आज मला सकाळी म्हणजे ही दुर्दैवाची घटना ज्यावेळी इतकं शॉकिंग होतं की मला तर वाटतं टी व्ही चॅनल्सलाही पहिलं कळलं नसेल एवढं मला फर्स्ट कळलं. त्याचं कारण असं की आपल्या तालुक्यातला एक मुलगा बारामतीच्या एअरपोर्टवर स्टोअर विभागात काम करतो, हिसवनचा कुटे नावाचा, आणि त्याचा मला अगदी सव्वा सात साडेसातला फोन आला आणि त्या फोननी मी जागा झालो आणि मी उठून मी बघितलं तर त्यांनी म्हटलं की दादांच्या प्लेनचा ऍक्सिडेंट झालाय आणि प्लेन फक्त ते जो टेल पार्ट असतो तेवढाच दिसतोय, बाकी सगळं प्लेन भस्मसात झालेलं आहे. अतिशय अतिशय दुःखाची गोष्ट होती आणि त्याच्यानंतर लगेचच ब्रेकिंग न्यूज सुरू झाली. मला असं या निमित्ताने सांगायला पाहिजे की एक अत्यंत दुःखदायी घटना, अत्यंत दुर्दैवी घटना, एक महाराष्ट्राचं अपरिमित हानी या बातमीनी आणि या घटनेनी झालेली आहे. खरं म्हटलं तर एक अत्यंत कर्तबगार नेता, संवेदनशील नेता, सामाजिक हित जाणणारा नेता, संघटन कौशल्य असणारा नेता, त्यांच्या अजित दादा म्हटल्यानंतर दुसरं काही नाव येत असेल तर शिस्तप्रिय नेता, वक्तशीर नेता, इतके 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 विशेषण देऊ शकता येईल असा एक अत्यंत मी म्हणेल की कामामध्ये आम्ही अनेक नेते बघितले, पण सकाळी सात वाजता मीटिंग सुरू होणार म्हणजे होणार असा नेता अजितदादांच्या व्यतिरिक्त अजून आम्ही पाहिलेला नाही. आणि त्यामुळं प्रचंड कामाचा उरक असणारा व्यक्ती, सामान्य माणसाशी, शेतकरी कुटुंबाशी, तरुणांशी नाळ जुडलेला नेता म्हणून त्यांना त्यांची ओळख महाराष्ट्राभर, त्यामुळेच त्यांची लोकप्रियताही तशी होती. सगळ्यात महत्त्वाचा वैशिष्ट्यपूर्ण गुण म्हणजे रोखठोक बोलणारा, जे बोलेल ते करणारा, अशी त्यांची ख्याती होती आणि ती त्यांनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केलेली होती. मी तर माझ्या तर मंत्रिमंडळाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये, माझ्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांनी माझ्या दादा म्हणजे वडील भाऊ या पद्धतीनंच त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आधार दिला, खूप साथ दिली, खूप मार्गदर्शन केलं. जीवनात काय चांगलं काय वाईट हे सगळं सांगण्याचा त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि कसं संघर्षशील परिस्थितीमध्ये सुद्धा संघर्ष केला पाहिजे या बाबतीतली संपूर्ण एका मोठ्या भावाची त्यांनी कल्पना राबवली. मला मला एवढ्या या निमित्ताने एवढं सांगायचं की माझ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थेचं उद्घाटन हे त्यांनी केलेलं आहे. आमच्या डिस्टिलरीज असो, कारखाने असो, सगळ्या क्षेत्रात त्यांनी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. मला खरं म्हणलं तर आज दोन राष्ट्रवादी एकत्र याव्यात यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्नशील होतो आणि दादांनाही त्या निमित्ताने विनंती करत होतो. आज शेवटची भेट माझी त्यांची, मी असं म्हणेल की जे कृषी प्रदर्शन झालं होतं त्या दिवशी त्यांनी मला स्वतः ई व्ही कारमध्ये बसून प्रत्येक स्टॉलवर जाऊन माहिती दिली, प्रत्येक गोष्ट शेअर केली. खूप अभिमानाने सगळ्या गोष्टी ते सांगत असायचे आणि मला वाटतं की एक खूप जवळचं घट्ट नातं हे अजितदादाचं माझं होतं आणि मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला मला प्रचंड त्याचं दुःख आहे आणि राष्ट्रवादीला तर कधीच भरून न येणारं हे नुकसान झालेलं आहे. मी या प्रसंगी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं मनापासूनच्या तीव्र दुःखद भावना व्यक्त करतो. मृत आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वराला प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ असेल, जय असेल आणि संपूर्णच पवार परिवार, आदरणीय शरद पवार साहेब असतील, या वयात त्यांना झालेलं हे दुःख, सुप्रियाताईंना झालेलं हे दुःख, मला वाटतं की हे कधीच भरून न निघणारं दुःख आहे. त्यामुळे या दुःखातून सावरण्याची ताकद सुद्धा ईश्वराने त्यांना द्यावी अशी माझी या निमित्ताने प्रार्थना करेल. आणि मला असं वाटतं की पवार साहेबांनी हे कसं आता सांभाळ सांभाळतील याची मला कल्पना सुद्धा पुढे येत नाहीये की कसं कसा सगळा हा डोलारा पुढे जाऊ शकेल. तर या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेल की मी माझ्याजवळ शब्द नाहीयेत आणि मी म्हणून निशब्दपणे या ठिकाणी थांबतो.